नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष सुरेश आप्रे. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या रेल्वे वेळापत्रक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर बारा हजार एकशे पंचवीस आणि गाडी नंबर बारा हजार एकशे सव्वीस PRAGATI EXPRESS ह्या दोनही रेल्वेंचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, आता आपण पहिल्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार एकशे पंचवीस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते Pune जंक्शन PRAGATI EXPRESS ही रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी चार वाजून पंचवीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी Pune जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि पंचवीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण आठ रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि एकूण एकशे नव्वद किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला टू एस, सी सी आणि ई व्ही ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी चार वाजून पंचवीस मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे C S M T. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे चार वाजून चौतीस मिनिटांनी दुपारी मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनचा कोड आहे डी आर. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी एक मिनटं थांबते आणि चार वाजून पस्तीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण नऊ किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. चार वाजून चोपन्न मिनिटांनी दुपारी ही रेल्वे ठाणे ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनचा कोड आहे टी एन ए.
ही रेल्वे या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनटं थांबते आणि चार वाजून पंचावन्न मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण तेहतीस किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी दुपारी पनवेल ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनचा कोड आहे पी एन व्ही एल. या स्टेशनवर ही गाडी एक मिनटं थांबते आणि पुन्हा दुपारी पाच वाजून तीस मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण सत्तर किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. सहा वाजून पाच मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे कर्जत ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनचा कोड आहे के जे टी. ह्या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दोन मिनटं थांबते आणि पुन्हा संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण अठ्ठ्याण्णव किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. सहा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे लोणावळा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनचा कोड आहे एल एन एल. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दोन मिनटं थांबते आणि पुन्हा संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे सव्वीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. सात वाजून चौतीस मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे शिवाजीनगर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनचा कोड आहे एस व्ही जे आर. या स्टेशनवर ही रेल्वे एक मिनटं थांबते आणि सात वाजून पस्तीस मिनिटांनी संध्याकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. सात वाजून पन्नास मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई. या स्टेशनवर आल्यानंतर या रेल्वेने एकूण एकशे नव्वद किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार एकशे सव्वीस पुणे जंक्शन रेल्वे स्टेशन ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस PRAGATI EXPRESS. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते.
हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि पस्तीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण सात रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि एकशे नव्वद किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. या गाडीला ई व्ही, सी सी आणि टू एस या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून ही रेल्वे सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते. पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे सकाळी आठ वाजून अडोतीस मिनिटांनी लोणावळा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनचा कोड आहे एल एन एल. ही रेल्वे दोन मिनिटं या स्टेशनवर थांबते आणि पुन्हा आठ वाजून चाळीस मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण चौसष्ट किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. नऊ वाजून अठरा मिनिटांनी सकाळी ही रेल्वे कर्जत ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनचा कोड आहे के जे टी. या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दोन मिनिटं थांबते आणि नऊ वाजून वीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पनवेल ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनचा कोड आहे पी एन व्ही एल. ह्या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं ही गाडी थांबते आणि नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे वीस किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे ठाणे ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनचा कोड आहे टी एन ए. येथे आल्यानंतर ही रेल्वे दोन मिनिटं थांबते आणि दहा वाजून तीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण एकशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सकाळी ही रेल्वे मुंबई दादर सेंट्रल या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनचा कोड आहे डी आर.
या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दोन मिनटं थांबते आणि पुन्हा सकाळी अकरा वाजता आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण एकशे एक्क्याऐंशी किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या रेल्वे स्टेशनचा कोड आहे C S C M T. या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ह्या रेल्वेने एकूण एकशे नव्वद किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.